असता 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 तर असता. Good morning Konkan, good morning मंडळी, पुन्हा एकदा स्वागत असा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला Kokan चा Krish. सगळ्यांना शुभ प्रभात. आज सकाळी सकाळी आम्ही व्लॉगिंग करतोय, कारण आम्ही आज जाणार आहोत कुठेतरी स्पेशल प्लेसवरती, ते मी तुम्हाला सांगते नंतर. आता मी गावी आलो आणि इकडचं व्ह्यू बघत होते, मॉर्निंगचा सकाळ सकाळचा व्ह्यू किती भारी वाटतो, दाखवते तुम्हाला. चला, तो मॉर्निंगचा व्ह्यू घेतलो हा. म्हणजे गावात कितक्या भारी वाटता जेव्हा आम्ही येतो तेव्हा. सकाळ एकदम थंड वातावरण, सगळीजणं म्हणजे खूप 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 भारी वाटतं, एक वेगळाच फी फिलिंग असता या सरी लोकांक. आणि मग तसा शूट करूचा होता मोबाईलमध्ये, पण जेव्हा आम्ही बघतो ना तर असा मोबाईलमध्ये तसाच असता ना, आम्ही बघतो तर वेगळाच फिलिंग असता. तर आम्ही गावात येण्याचं कारण वेगळा होता, आणि पण त्या निमित्ताने काहीतरी इल्या कारणाने इथं आता व्लॉगिंग करतो. आणि ह्याच्यानंतर आम्ही खडे तरी जातलो, त्याचा मी ह्या टाकतोय नंतर व्हिडिओ, त्याची व्हिडिओ वेगळी येतली, बघा तुम्ही ह्या व्हिडिओ नंतर, नाही तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघू गावतली. ओके, व्ह्यू बघ. आमचो एक मोठो माणूस येता बघा, खळतय
चला कामाक चाललो.
आमचो झोमॅटोचो ओनर राहतो. हो बघ, कामाच्या तयारीक लागलो, कामाक जाता.
काय
चल्लो आम्ही गावाकडे इलो आणि हो आता कामाक जाता.
खोटे खोटे पान चाललो.
खोटे मान करता बघला. नाही तो एरवी असता पण त्याका सुटी नसतली आज. होय मरे, सुट्टी नाही वा.
हम्म, सुट्टी नाही.
कितक्या घेतलं आता?
तेव्हा संध्याकाळी सात
संध्याकाळी साताक येतलो खंय, पण सात वाजेपर्यंत आम्ही असा होयो आमचा धड नसतला. अशी आम्ही राहतो, पण आज आम्ही खंयतरी जातलो त्यामुळे आम्ही नसतलो.
तो खंय गेलो?
दुसरं येलो आमचो.
उद्या.
पप्पाक बघा तयारी गेली हा. सांगतो आम्ही नंतर तुमका आम्ही खंय जातो ती. काका चुडता हाडता. शुभम झाले रेडी.
रेडी नाही, शिरड्याला चाललंय. रेडी चाललो.
रेडी फेमस आहे आता. चेतन झालो आमचं रेडी.
रेडी रेडी खय आम्ही शिरोड्या.
आम्ही रेडी झालो.
आम्ही रेडीला चाललोय.
रेडीला चाललोय ना, आम्ही रेडी झालो.
आणि
आता आम्ही चाललो कुठेतरी, सांगतो तुमका.
बाय.
आम्ही खयच्या रस्त्यान जातो म्हटलंय तू?
वाडी
यो यो खयचो रस्तो भोमातलो का काय म्हटलंय तू ते?
हो मात्र.
हा, आम्ही चाललो भोमातल्या रस्त्यान. हा येतो खडखड याचा रस्तो घालतात मरे. तशी नवीन रस्तो करतात.
राळू महाराज.
मेल ही आणि आता आहे.
तुमका थोडंफार अंदाज इलो असतलो आम्ही खंय चाललो ती.
रचना होत दोघी दोन नाही.
तो जेवचा खावचा.
दोन हजार आता.
आम्ही आत्याकडे इलो आमच्या वालावल. एक वालावल स्पेशल व्हिडिओ असतले आज. हयसर रामनवमीचो उत्सव होता वालावलच्या मंदिरात, तर आम्ही त्याच्यासाठी इलो. दरवर्षी आमका आमचा आत्या बोलवता की वालावले ये रामनवमीच्या उत्सवाक, पण आम्ही म्हणजे पोचलो नाही. कधी कधी येतो. एक खूप वर्ष झाले आम्ही इलेलो आणि त्याच्यानंतर योग नाही. तर हा आज जरा संडे पण होतो, सुट्टी पण होती आणि आम्ही इलेलो गावाक, तर आम्ही रामनवमीच्या उत्सवाक जाऊया असा होता. हा बा आमचा आत्या. हा बा खालती लाव.
शर्टा.
आम्ही पोचलेलो आहोत. <laughs> धावता चोर.
ह्याचं शर्ट बरं दिसता.
आम्ही पोचलो वालावलला.
ह्याचा शर्ट बरं दिसता.
वालावल पोचलो ती यात काढूक नाही रे आम्ही.
वा कडक.
काय रे गिबली गिबली करत आहे. गिबली गिबली हेका मेन घेतले मी, हेका मेन घेतले. हा आमचो मेन माणूस, हा वालावलचो मेन माणूस, खास माणूस आमचो.
कोण येता?
लावले दिला त्याका फोन मारा सगळी. चला तर मंडळी, व्हिडिओला असं भरभरून प्रेम देत राहा. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.